वगैरे पेटलेली आहे. आजोबांनी भाकरी आणल्या, तिथं मी गाजर खिसून ठेवलंय.
मी माझी बोटी कढी भाकरी ठेवून घेतली.
सरपणाचा तर एवढा ताप आहे, लय जाळ लागलाय चुलीला.
कढी आहे का?
हा
कढी आहे होय, बरोबर.
हा कढी या. हम्म.
कढी कुणी केली कढी?
तिला सकाळी केली ती ते
दह्याची का?
इकडं बघा, मी असं गाजर खिसून घेतलेत मस्तपैकी, बघू शकताय.
हम्म दह्याची बांसरांनी दही आणलं होतं. ते आता माझ्या पुरतं मी ठेवून घेतलंय,
आता माझ्याकडं ते तूप
हा
भाकरी बी ठेवून घेतल्यात मी.
नाही, पुन्हा काय म्हणते तर ते हे नाही, तूप तर नाहीच नाही.
बर.
इकडं चूल पेटविली, विलायची, काजू, बदाम काहीच नाही.
कढई कढई ठेवली
तर आता मी बनवायले हलवा.
तांचं पाणी यायचं दोन. बघ कढई कसली ती.
बाबू कढई खराब आहे, उतरावं लागते डबल. आता ह्याला काहीच सामान नाही, कसलं होतंय काय माहिती. बस उलताना जवळ घ्यावं लागेल.
त्या ह्याच्यात बडीशेप आहे.
माझा फोन पकडाय कुणीच नाही. आता मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, बघू शकताय. थोडं जास्तच टाकलंय मी तेल बरं का, एवढं नसतंय पण मला आता जास्त तेलकट करायचंय, कारण कसं आहे ना, आता माझ्याकडं काही सामानच नाही. काय मी तुम्हाला रेसिपी वगैरे काय दाखवत नाही, पण हा माझा कंटेंट आहे असं समजा, कारण काहीतरी करा, काहीतरी बनवत बनवत मी म्हणजे व्हिडिओ करायले. तर मला हलवा खूप छान बनवता येत आहे, पण लक्षातच राहिलं नाही माझ्या काजू बदाम ते विलायची ते सगळं <clears throat> आणायचं लक्षच राहिलं नाही मला, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम झालाय आणि घसा सध्या बसलाय माझा यार. आपण तेलामध्ये असं टाकू गाजर, खिसलेले गाजर, म्हणजे एक दहा मिनटं तेलामध्ये तडसू द्यायचे. गाजर पण खूप जास्त खिसलेत मी, जेवढे आणले होते तेवढे, त्याच्यामुळे तेल मी जास्त टाकलंय. हे बघू शकताय <clears throat> माझा आवाजच लय घसा बसलाय. आता बघा असं पातेलं रिकामं करून घेतलं बघा, काहीच ठेवलं नाही मध्ये. आता मी ह्याला आपल्या ह्या उलताण्यानं खालीवरी करून घेते, बॅक कॅमेऱ्यानं दाख. तर बघू शकताय असं हलवून घ्यायचंय त्याला, आपल्याला तडसू द्यायचे तेलामध्ये. आता आईनं दिली सोप, शाबीचं टाक म्हणली. सोपनं काय मला वाटत नाही व्यवस्थित चव येईल ह्याला म्हणून. जाळानं बरोबर दिसा नाही हलवा बोलवा.
गाजर का हलवा असं आपल्याला एक दहा मिनिट परतून घ्यायचंय. आणि ती जाळे लागलाय चुलीला आई, पोळत आहे मला. साखर आणली का डब्यात? तेल संपलं बघ सगळं त्याच्यातलं. तर आपण असं थोडं तडसूया देऊया ह्याला, म्हणजे ते तडसलं म्हणजे खूप छान अशी चव येईल. हे बघू शकताय शकताय मी दोन वाटी अडीच वाटी साखर घातलेली आहे माझ्या अंदाजेनं. मला जितकं गोड आवडतंय तितकं बरोबर मी दोन वाटी अडीच वाटी साखर घालून घेत घेतली आणि असं परत असं परतून घेत आहे एक दहा मिनिट, म्हणजे हे साखर विरघळून जाईल. तर बघा किती छान कलर आला ह्या हलव्याला मस्त. कारण तरी काही सामान नाही बरं का, मी फक्त सोप टाकली. आता सामान मला माहिती काय काय लागते सांगते तुम्हाला. तूप, पुन्हा काजू, बदाम, मनुके आणि विलायची एवढं लागतंय आणि तूप एक झालं. तर तुम्ही तुमच्याकडं तूप अवेलेबल नसलं तरी गोड तेल असलं तरी तुम्ही वापरू शकताय. मी गोड्या तेलातच करत आहे. तर ह्याची सध्या टेस्ट मला वाटते खूप छान येणार आहे. कलर तर खूप छान आलाय आणि ती पण आपण चुलीवर बनवत आहोत, गॅसवर नाही काय नाही. ह्याला म्हणायचं आपला गावठी गाजराचा हलवा. तर मला तर हा गाजराचा हलवा आता खाली कळत नाही, कलर असं तोंडाला पाणी सुटायला एवढं छान छान आलाय कलर, तर मऊ मऊ हातानं खायासारखा आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. तर कुणा कुणाला गाजराचा हलवा येत नसेल त्यांनी कमेंट करा, मी सांगते तुम्हाला. छेरछेर मी आहो तिकडं झालाच म्हणायचं. आता साखर विरघळू द्यायची छान अशी आणि पुन्हा अजून थोड्या वेळाने परतून घ्यायचं. तर रेडी झाले मी दाखवते पूर्ण. बघू शकताय खूप छान असा गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलंय हा हलवा बघून कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण मला गाजराचा हलवा आवडते. आता मला नाव ठेवतेन बायका, जेंट्स पण ठेवतेन, कारण मी ह्याला काहीच टाकलेलं नाहीये. पण हा गाजराचा हलवा एकदम चविष्ट झालेला असणार आहे, बघू शकताय. असा चिकट पण नाही झालेला, एकदम मोकळा मोकळा झालाय, बघू शकताय. ते पण गरमागरम. तर माझा हलवा कोणाकोणाला आवडला त्यांनी कमेंट करा. आणि या गाजराचा हलवा खायला आता माझ्याकडं काही साहित्य नसल्यामुळं मी जस जे आहे त्याच्यात ॲडजस्ट करून बनवला आहे, पण दुसऱ्या वेळेस तुम्हाला सगळं साहित्य वापरून दाखवून. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. Bye bye.